युसुफ मेहरअली सेंटरमध्ये नर्सिंग कोर्सची सुरुवात, पहिल्या बॅचचा शुभारंभ. शाश्वत विकासासाठी काम करणाऱ्या पनवेल तालुक्यातील युसुफ मेहरअली सेंटरचे रुक्मिणीबेन गार्डी रुग्णालय तारा आणि श्रीराम स्किल सेंटर मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने नर्सिंग कोर्सची सुरुवात करण्यात आली असून कोर्सच्या पहिल्या बॅचचा शुभारंभ तारा येथे करण्यात आला. पनवेल येथील प्रसिद्ध मधुमेह तज्ज्ञ डॉक्टर ययाती गांधी, श्रीराम स्किल सेंटरच्या निर्मला जयस्वाल, सेंटरचे प्रकल्प संचालक अनिल कांबळे, विद्यालयाचे मुख्याध्यापक विजय पाटील, उर्दू हायस्कूलचे मुख्याध्यापक किफायत अंतुले यांच्या प्रमुख उपस्थितीत शुभारंभ कार्यक्रम पार पडला. यावेळी सामाजिक कार्यकर्ते संतोष ठाकूर, रुग्णालय व्यवस्थापक अनिल विश्वकर्मा, डॉक्टर विशाखा ठाकूर, डॉक्टर विद्या धुमाळ, मालती म्हात्रे, अंजू पवार उपस्थित होते. किरण बांधणकर, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.